आहे matkichi bhaji. तर पाहू शकता मटकी, मूग आणि वाटाणे टाकलेले आहेत भिजायला. तर किती छान कोंब आलेले आहेत मटकीला, मुगाला. मुगाला सुद्धा पाहू शकता कसे कोंब आलेले आहेत. हे मटकी सुकी करण्यासाठी एक टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, अद्रक, लसूण, खोबरं आणि थोडीशी हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी टाकून घ्यायचं आहे. थोडा हिंग टाकलेला आहे. आता आपल्याला यामध्ये कांदा, तर हिरवी मिरची ही कुटताना ना यामध्ये मीठ टाकलेलं होतं मी, आता कांद्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. कढीपत्ता सगळ्यात आधी टाकला ना असा करपल्यावर होतोय, जवतोय, त्यामुळं शेवटला थोडासा टाकायचा आहे आपल्याला. कांदा थोडा परतत आल्यावर नंतर टाकायचा आहे, टाकायचे आहे, टाकून घेत आहे. तर मटकी धुवून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं मी लाल तिखट टाकत आहे. मसाले नाही टाकत, मसाले जर आवडत असतील तर घ्यायचे टाकून, मी मसाले नाही टाकत. छान परतलेला आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण, मिरची. तर आता यामध्ये हे टाकून घेत आहे मटकी, मूग. जास्त जर मटकी आहे, मूग थोडेच आहेत आणि हरभरे पण ते वाटाणे पण थोडेच आहेत. खूपच छान सुगंध येत आहे मटकीचा. गरम गरम अशी मटकीची सुकी भाजी आणि चपाती खूप छान लागते खायला. तर आता हे कमी गॅस करून छान छान आपल्याला 7-8 मिनटं परतून घ्यायचे आहे. खूप जास्त परतायचं नसेल तर 5 मिनिट.